श्री स्वामी, अनंत कोटी नायक, राजा श्री स्वामी समर्थ अनंतकोटी ब्रह्मांडनायक धीराज योगीराज अक्कलकोट निवासी सद्गुरू श्री स्वामी समर्थ महाराज की जय कसे आहात स्वामी भक्तांनो तुम्ही सदैव आनंदी रहा हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना प्रथम तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो आणि आजचा दिवस तुमचा आनंदात जावं हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना मित्र आणि मैत्रिणींनो आपला श्री स्वामी चरित्र सारामृत या ग्रंथाचं या पोथीचं चा पठन चालू आहे यातील आपले बारा अध्याय पूर्ण झालेले आहेत तर आपण आता तेराव्या अध्यायाला लागलेलो आहोत त्याबरोबरच आपण एका माळेचा जप देखील करत आहोत श्री स्वामी चरित्र सारामृत ही पोथी ही नित्य सेवेमध्ये वापर केला जातो म्हणजे स्वामींची नित्य सेवा करताना या पोथीचं तीन अध्यायाचं पठन करायचं असतं परंतु आपण अध्याय आणि एका, एका माळेचा जप करत आहोत मित्र आणि मैत्रिणींना तुम्हा सर्वांना माहीत आहे की सध्याचं जीवन हे धकाधकीचं जीवन आहे प्रत्येकाची धावपळ ही चाललेलीच आहे प्रत्येकजण आपल्या आयुष्यामध्ये हे बिझी आहे आणि त्यामध्येच कोणालाही जास्त वेळ बसून शांत बसून ईश्वराची भगवंताची सेवा करणे जमत नाही तर सर्वच असे नाहीत काहींच्याच पाठीमागे धावपळ असते आणि अशी धावपळ असते की त्यांना थोडा वेळ सुद्धा बसण्यासाठी वेळ नसतो भगवंताची शांतपणे बसून सेवा करण्यासाठी वेळ नसतो तर अशा लोकांसाठी आपण श्री स्वामी चरित्र सारामृत यातील दररोज एकाध्याय आणि एका, एका माळेचा जप श्रवण केल्याने श्रीस्वामी चरित्र सारामृत या पोथीच पठन केलेल्याचं भाग्य मिळतं त्याबरोबरच श्री स्वामी समर्थ या, या मंत्राचा एका माळेचा जप देखील यामध्ये आहे फक्त ज्यावेळेस हे तुम्ही ऐकत असता श्रवण करत असता त्यावेळेस शांतपणाने प्रत्येक ओवीमध्ये प्रत्येक अक्षर आपल्याला काहीतरी सांगत असते ते फक्त शांतपणे ऐकून समजून घेणे महत्वाचे आहे आणि ज्या वेळेस तुम्ही असे करता त्यावेळेस तुम्हाला श्री स्वामी चरित्र सारामृत या पोथी श्रवण केल्याचे किंवा पठन केल्याचे भाग्य मिळत असते तुम्हा सर्वांना माहीत असेल की या पोथीच्या शेवटच्या अध्यायामध्ये ही पोथी किती प्रभावी आहे ते सांगितलेलं आहे म्हणजे जी व्यक्ती या पोथीला शांतपणे आणि प्रत्येक शब्द समजून घेऊन श्रवण करते किंवा पठन करते त्या व्यक्तीला धनसंपत्ती धनधान्य वैभव सुख समाधान आरोग्य त्याबरोबरच सर्व सुखसोयी मिळत असतात एवढी ही प्रभावी पोथी आहे त्यामुळे तुम्ही सर्वांनी ज्यावेळेस मी एखाद्या अध्यायाचं पठन करत असते त्यावेळेस तुम्ही शांतपणाने ऐकायचं आहे आणि त्याबरोबरच प्रत्येक शब्द हा समजून घ्यायचा आहे तर श्रीस्वामी चरित्र सारामृत या एकवीस अध्यायाच्या पोथीतील आपले बारा अध्याय पूर्ण झालेले आहेत तर आता आपण श्री स्वामी चरित्र सारामृतमधील तेराव्या अध्यायाला सुरुवात करत आहोत चला तर मग कोणत्याही प्रकारचा वेळ न वाया घालवता आपण सुरुवात करूया श्रीगणेशाय नमः श्रीसरस्वतेन्नमः श्रीगुरुरब्रह्मेन्नमः श्रीकुलदैवताय नमः श्री अक्कलकोटनिवासी पूर्णदत्तावतार दिगम्ब यतिवर्य राजाय नमः ब्रह्मानन्द परमसुखद केवलज्ञानमूर्ति द्वन्द्वादीत गगनसदृश तत्त्वमस्य दिलक्षम् एकनित्यं विमलमचल सर्वाधिसाक्षीभूत भावातीत त्रिगुणरहित सद्गुरुत नमामि ॐ रक्ताङ्गक्तवर्ण पद्यनेत्र सुहस्य बन्धन कताटोपीचमाला दण्डकमण्डलूधर काट्यकरक्षक का, त्रैगुण्यरहित त्रैलोक्यपालक का, विश्वनायक भक्तवत्सल्य कलियुगे श्री स्वामी समर्थ अवतार धारक पाही माम अध्याय तेरावा गणेशाय नम शुल्क पक्षीचा शशीकर, वाढे जैसा उत्तर उत्तर तैसे हे स्वामी चरित्र अध्याय अध्यायी वाढले द्वादश अध्यायाच्या अंती श्रीपाद भट्ट बाळपा प्रति कपट फसवू पाहती परी झाले व्यर्थचे स्वयंपाकाधिक करावयासी लज्जा वाटत असे त्याशी एके समयासी काय बोलती समर्थ निर्लज्जासी सानिध्य गुरु असे जान निरंतरू ऐसे बोलता सद्गुरु बाळप्पा मनी समजला सेवेकऱ्यां माझी वरिष्ठ सुंदराबाई होती तेथे तिने सेवे कर्यास नित्य त्रास द्यावा व्यर्थची नाना प्रकार बोलून करी सर्वांचा अपमान परिबाळपावरी पूर्ण विश्वास होता तेचा परिकोने एके दिवशी मध्यरात्रीच्या समयाशी लघुशंका लागता स्वामींशी बाळप्पा ते उठविले तैपासूनी बाळप्पाशी त्रास देत अहर्दिशी गाराने सांगता समर्थांशी बाई ते शब्द ताडीती अक्कलकोटी श्री समर्थ प्रथमतः ज्याच्या घरी येत तो चोळप्पा विख्यात स्वामी भक्त झाला एकतपपर्यंत स्वामी सेवा तो करीत तयांशी द्रव्यशा बहुत असे सांप्रत लागले दिवाळीचा सा सण येता राजमंदिरा माजी समर्थ राहिले असता आनंदात वर्तमान वर्तले कोण्या भक्ते समर्थांशी अर्पिले होते चंद्रहाराशी सणानिमित्त त्या दिवशी अंगावरी घालावा राणीचे मनात विचार येता त्वरित सुंदराबाईशी बोलत चंद्रहार द्यावा की सुंदराबाई बोलली तो आहे चोळप्पा जवळी ऐसे ऐकता त्या काळी जामदार पाठविला गंगुलाल जामदार चोळप्पा जवळी ये सत्वर मनी देवाजी चंद्रहार राणी साहेब मागती चोळप्पा बोले तयांशी हार नाही आम्हापासी बाळपा ठेवितो तयांशी तुम्ही मागुनी घ्यावा की आयसे ऐकून उत्तर गंगुलाल जामदार बाळप्पा जवळी येऊन सत्वर हार मागू लागला बाळपा बोले उत्तर आपणापाशी चंद्र हार परी चोळपाची त्यावर सत्ता असे सर्वस्वे आयसे ऐकून बोलले जामदार पुरे पुसे चोळपा कारणे जबाब दिदला चोळपाने बाळपा देती तरी गेहिजे आयशे भाषण ऐकून जामदार परतोन नूपमंदिरी येऊन वर्तमान सर्व सांगे चोळप्पाची ऐकून कृती रागाला राणी प्रति सुंदराबाईने ही गोष्टी त्याविरुद्ध सांगितल्या कारभार चोळप्प्याच्या करी जो होता आजवरी तो काढून त्यास दुरी राणी करावे म्हणत असे असो एके अवसरी काय झाली नवलपरी बैसली समर्थांची स्वारी भक्त मंडिळ विष्ठित एकवस्त्र तयावेळी पडले होते श्रीजवळी तयांची करोनिया झोळी समर्थ करी घेतली अलख शब्द उच्चारीला मनती भिक्षा द्या त्यावेळी सर्वत्राला आश्चर्य वाटले झोळी घेतली समर्थ काय असे तेथे उने जे जे दर्शना आले होते त्यांनी भिक्षा घातली कोणी एक कोणी दोन रुपये टाकीती आणोनी न लागता एक क्षण शंभरावर गळती झाली झोळी चोळपाते देऊनी समर्थ बोलले काय वचन चोळपा तुझे फिटले रीन, असावे, रिन द्रव्याशी, आनंद झाला तयांशी परीन लागे मानसी श्रीचरण अंतरले चोळपाशी दूर केले बाईंशी बरे वाटले ऐसे काही दिवस गेले बाळप्पा सेवा करीत ती कोणी एके अवसरी सुंदराबाई बाळप्पावरी रागोनी दृष्टोंतरी तारण करी बहुसाळ ते आयकुनी बाळपासी दुःख झाले मानसी सोडूनि स्वामी चरणासी म्हणती जावे येथुनी आज्ञा समर्थांची घेऊनी म्हणती जावे येथुनी याकरिता दुसरे दिनी समर्थ जवळी पातले तेव्हा एका सेवी कर्यास बोलले काय समर्थ बाळप्पा दर्शनास येत त्यासी आसन दाखवावे बाळप्पा येता त्या स्थानी आसन दाविले समर्थ सेवेकऱ्यांनी तेव्हा समजले निजमनी आज्ञा आपणा मिळेन कोठे मांडावे आसन विचार पडला त्या लागून तो त्याच रात्री स्वप्न बाळप्पाने देखिले श्री मारुतीचे मंदिर स्वप्नी आले सुंदर तेथे जाऊन सत्वर आसन त्यांनी मांडावे श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करीत एक वेळ दर्शना येत हिशोब ठेवीच जपाचा काढून दिले बाळप्पाशी आनंद झाला बाईसी गर्व भरे ती कोणासी मानिनाशी झाली सुंदराबाईसी करावे दूर समर्थांचा झाला विचार त्याप्रमाणे चमत्कार करोनिया परिराणींची प्रीती बाईवरी बहु होती या कारणे कोणाप्रती धैर्य काही होईना अक्कलकोटी त्या अवसरी माधवराव बर्वे कारभारी तयंशी हुकुम झाला सत्वरी बाईसी दूर करावे भिहोनी तैसे न केले तयांनी समर्थ दर्शनासी एके दिनी कारभारी पातले तयंशी बोलते समर्थ कैसा करिता हो कारवार ऐसे ऐकून उत्तर बर्वे मनी समजले मग त्यांनी त्याच दिवशी पाठवले फौजदाराशी कैद करूनिया बाईंसी बाईंशी आणावे म्हणती सत्वर फौजदाराशी समर्थ काही एक न बोलत कारकिर्दीचा अंत ऐसा झाला बाईच्या स्वामींच्या सेवा करिता सरकारातून तत्वता पंचनेमुनी व्यवस्था केली असे नोपराये मग सेवा करावयासी गेहुनी गेले बाळप्पासी म्हणती देऊ तुम्हासी पगार सरकारातून बाळप्पा बोलले तयांसी द्रवशा नाही आम्हापासी आम्ही दीर्लो निर्लोभ मानसी स्वामी सेवा करो की बाळपचा जप होता पूर्ण एका भक्तास सांगोन करविले श्रींनी उद्यापन हिशोब जपाचा घेतला बाळपानी चाकरी एक तप पर्यंत सरासरी केली उत्तम प्रकारे समर्थते प्रिय झाले दृढ निश्चय आणि भक्ती तैसे सद्गुरु चरणी आसक्ती तेने तेत मोक्ष हाती अन्य साधने व्यर्थची उगीच करती दांभिक भक्ती त्यावरी स्वामी कृपा न करती सद्भावे जय नमस्कारिती होती कृपाळू अक्कलकोट निवासी जय जय जी स्वामी राय रात्रदिन शंकर वंदिती इति श्री स्वामी चरित्र नाना प्राकृत सारामृत कथा सम्मत सदा भक्त परिशोध त्रयोदशो अध्याय गोडः इति श्री स्वामी चरित्रसारामृते त्रयोदशो अध्याय श्रीस्वामी चरणार्पणमस्तु शुभम भवतो ओम श्रीस्वामी श्री स्वामी चरित्र सारामृतमधील आपला तेरावा अध्याय पूर्ण झालेला आहे आता आपण श्रीस्वामी चरित्रसारामृतमधील चौदावा अध्याय हा पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत तर आता एका माळेचा जप करूया श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा आता आपण एका माळेच्या जपाला सुरुवात करूया चला तर मग आपण श्री स्वामी समर्थांच्या एका माळेचा जप करायला घेतोय परंतु त्या अगोदर देखील माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांचं नामस्मरण करायचं आहे त्यांच्या मंत्राचा जप करायचा आहे मी हातामध्ये माळ घेऊन श्री स्वामी समर्थांच्या नामस्मरणाला एका माळेच्या जपाला सुरुवात करत आहे आणि तुम्ही जर माझ्याबरोबर श्री स्वामी समर्थांच्या जपाला सुरुवात केली तर तुमचा देखील माझ्याबरोबर एका माळेचा जप पूर्ण होणार आहे त्यामुळे चला तर आपण सुरुवात करूया श्री स्वामी समर्थ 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 ी स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ स्वामी समर्थ स्वामी समर्थ श्री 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 स्वामी समर्थ श्रीस्वामी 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 समर्थ श्री स्वामी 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 समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्रीस्वामी समर्थ श्री स्वामी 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 समर्थ ओम श्री स्वामी समर्थ आपला एका माळेचा जप पूर्ण झालेला आहे मित्र आणि मैत्रिणींनो श्री स्वामी हे सर्वांचे स्वामी आहेत त्यामुळे श्री स्वामी समर्थांची भक्ती जो भक्त करत असतो त्या भक्ताला स्वामींचा अनुभव आल्याशिवाय राहत नाही त्यामुळे प्रत्येकाने श्री स्वामी समर्थांची भक्ती ही नक्कीच करायची आहे तुम्ही सर्वांनी मिळून माझा व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकला त्याबद्दल मी मनापासून तुम्हा सर्वांची खूप खूप आभारी आहे तुम्ही सर्वजण सदैव आनंदी राहा सुखी राहा समाधानी राहा एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि इथेच थांबवते पुन्हा भेटूया आपण स्वामी चरित्र मधील पुढच्या अध्यायामध्ये तोपर्यंत स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ धन्यवाद